या जेवण करायला. आता कांदा पण झाला आहे. आता टमाटर टाकून राहिली, 2-4 टमाटर टाकून राहिले याच्यामध्ये. याच्यामध्ये ना का तिखट मीठ हळद टाकून राहिली. हे काश्मीरी लाल तिखट आहे कलरसाठी. आता हे सगळं टमाटर कांदा लसूण सगळं तिखट मीठ सगळं ना का याच्यामध्ये छान झालं आहे. आता याच्यामध्ये ना का फुलगोबी टाकून राहिली, 1 किलो गोबी आहे. आणि याच्यामध्ये पानंसुद्धा टाकले आहे मी आणि देठं पण सुद्धा टाकले आहे. कोवळे कोवळे देठं आहे, कोवळे कोवळे पानं वगैरे आहे छान. तर त्याच्यामुळे मी पूर्ण मिक्स करूनच टाकले आहे. नुसतं फ्लावर फुलगोबी नाही घेतली आहे, म्हणजे कारण याच्यामध्ये चव राहते छान, विटामिन पण राहते. तुम्ही एक वेळा करून पहा अशी भाजी. पहा किती मस्त छान गोबी आहे, फ्रेश गोबी आहे छान. त्याच्यामध्ये चांगले देठं वगैरे पानं वगैरे टाकले आहे मी कोवळे कोवळे. मसाले मी काही टाकलं नाही आहे. लसूण जिरं आपलं टमाटर कांदा मिरची हे तेच टाकलं आहे. जास्त म्हणजे काही हे टाकलं नाही. अशीच तुम्ही खाल्ली तरी पण छान वाटते. ते मसाले असाले राहिले तरी काही तेवढं हे नाही. आता आमच्याकडे अशीच आवडते, पण मसाल्याची काही आवडत नाही.
आता याला छान फिरवून टाकत आहे मी. आणि याला नाही का जास्त वेळ काही शिजवायचं नाही, फुलगोबी लवकरच शिजून जाते. तर मी 5 मिनटं, 5-6 मिनटं फक्त याला शिजवते. पहा मैत्रिणींनो, आता भाजी नाही का थोडी आता मी 2 मिनिटामध्ये भाजी नाही का छान फिरवली आहे. पुन्हा मी 2-3 मिनटं ठेवणार आहे झाकून, अशीच वाफेवर शिजवायची भाजी. पहा मैत्रिणींनो, आता भाजी झाली आहे छान. खूप जास्त पण नाही शिजली आहे, खूप कमी पण नाही शिजली. म्हणजे असं एकदम शिजवली ना त्याची चव चांगली नाही वाटत, थोडीशी कमी शिजवली आहे. हा मी नाही का सावजी मसाला आहे, काळा मसाला, हा नेहमी वापरतो मी, कारण हे ना का भाजीला खूप टेस्टी येते. कोणते मसाले नाही वापरले तरी चालते आपलं. आता मी काहीच नाही वापरलं, तुम्हाला दाखवलं होतं. त्या मसाल्यानं नाही का भाजीला खूप चव येते छान. पहा किती मस्त भाजी झाली आहे, तरीदार मस्त आपली साधी भाजी आहे ही वाली. पहा किती मस्त झाली. याची ना का सुगंध खूप छान येते. हा सावजी मसाला आहे ना, त्याच्यामध्ये नाही काहीच नाही, फक्त नाही का भाजीमध्ये काही नाही टाकलं, लसूण जिरं आपला कांदा टमाटर आपलं तिखट मीठ टाकलं तरी आपल्या ह्या भाजीला नाही का इतकी टेस्ट येते, इतकी छान लागते. ह्या मसाल्यानं पण खूप चांगलं वाटते. पहा आता किती मस्त भाजी झाली आहे आपली फुलगोबीची भाजी. आता मी गॅस बंद करून राहिली. पहा मैत्रिणींनो, आता ना का आज ना का मी ना का फुलगोबीची भाजी केली, तुम्हाला दाखवलीच होती भाजी बनवताना. आणि आपल्या ह्या पोळ्या आहे, इथं भात आहे, इथं वरण आहे. हे आजचं जेवण आहे आमचं. पहा मैत्रिणींनो, आता हे ताटामध्ये जेवण घेतलं आहे. आता आम्ही जेवण करणार आहोत. या जेवण करायला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.